पर्यटक होते त्यांना म्हणजे त्यांच्या कुटुंबियांच्या समोर दहशतवाद्यांनी ठार मारलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातले काही पर्यटक त्यामध्ये होते. आणि सर्वप्रथम जर काश्मीरला कुणी गेला असेल तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पोहोचले. ताबडतोब पहलगाममध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यावर मार्ग काढण्यासाठी सगळ्या पर्यटकांना आपापल्या राज्यामध्ये इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी जर भूमिका सर्वप्रथम कोणी घेतली असेल तर ती एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. आणि त्या माध्यमातून त्यांनी सगळ्या पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये जे होतं त्यांना स्वतःची विमानं करून त्यांनी पाठवले. त्यानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यायचं ठरवलं आणि आपली त्यांची अतिरेकी कारवाई तर थांबल्याच, पण ते दहशतवादी जे होते, हल्लेखोर जे होते किंवा इतर जे दहशतवादी कृत्य करणारे पाकिस्तानी लोक होते त्यांना धडा शिकवण्याचा चंग बांधला आणि आपल्या सैनिकांनी एका रात्रीतून ते करून दाखवलं आणि त्यामुळे भारताची प्रतिमा पूर्ण जगासमोर एक वेगळ्या प्रकारची निर्माण झाली. सातत्याने 4 ते 5 दिवस हे हल्ले प्रतिहल्ले चालू असताना आपले भारतीय सीमेवरचे सैनिक जीवाची पर्वा न करता आपल्या देशाच्या संरक्षणासाठी झगडत होते, भांडत होते. स्वतःवर गोळ्यांचा वर्षाव होत असताना सुद्धा देशासाठी प्राणाचं बलिदान करून आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत होती. आपल्या देशातील सर्व जे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आपल्या तिन्ही सैन्य दलांनी घेतली होती. अशा वेळेस ह्या आपल्या सगळ्या सैनिकांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, भारत मातेचं रक्षण करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि प्राणाची आहुती देत असताना सुद्धा भारत माता की जय म्हणणारे आपले जे सैनिक आहेत त्यांचं मनोबल उंच करण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा दर्शवण्यासाठी आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठिकठिकाणी राज्यामध्ये पक्षाच्या वतीनं आणि सगळ्या जनतेला सोबत घेऊन ही तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात केलेलं आहे. ठाण्यामध्ये आम्ही स्वतः ठाणेकर असल्या कारणानं ते स्वतः ह्या रॅलीमध्ये सहभागी होऊन भारत मातेच्या रक्षणाखातीर लढणाऱ्या सर्व सैनिकांना ते सलामी देतात.
कुठे ना कुठे आता युद्ध विराम झाल्यानंतर नागरिक शिवसैनिक नाराज आहे का हा युद्ध सुरू ठेवला पाहिजे अशा नागरिकाचा मान होतो.
नाही, असं काही नसतं. बघा, भारताची अर्थव्यवस्था अतिशय डळमळीत झालेली असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर महायुती सरकारच्या ह्या केंद्रीय नेतृत्वानं अतिशय चांगली परिस्थिती आपल्या देशाची केलेली असताना जर काही लोक ज्यांचा काही संबंध नाही अशी लोक सीमेवर जाण्याची भाषा करतात, माझं एकच म्हणणं आहे की संजय राऊतांसारखे काही जर आपले उबाठाचे खासदार असतील तर त्यांनी सीमेवर जाऊन भारतीय जनतेचं संरक्षण करावं. इथं बसून भांडुपला बसून जर ते अशा वल्गना करत असतील तर निश्चितपणे मला त्यांच्या ह्या कृत्याचा निषेध करायचा आहे आणि प्रामुख्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार व्यक्त करायचे आहे की अतिशय चांगली आणि जी पूर्ण भारताला पुढे नेणारी भूमिका ही त्यांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं कमीच आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे, हे दहशतवादी कृत्य जे आहे ते जर पाकिस्तानी थांबवलं नाही तर ताबडतोब आमचे सैनिक लढायला तयार आहेत.
सर, एक.